तुकोबारायांच्या भक्तीमध्ये दडलं होतं भारताचं सर्वात मोठं बळ, सत्याचं सोनं, सत्याचं सोनं. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत निवृत्तीनाथ इत्यादी सर्व संतांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समाजासाठी अर्पण केलं आहे. नमस्कार, मी रोशनी नारायण सावंत आपल्यासमोर विषय मांडते, वारकरी संत महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे. मित्रांनो, संत ज्ञानेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये ज्ञानेश्वरी लिहून धर्म, अध्यात्मक आणि नैतिकतेचा मार्ग खुला करून दिला. तो आज तागायत महाराष्ट्राच्या मातीत रुजून आहे. वारकरी संप्रदाय हा फक्त धार्मिक मार्ग नाहीये, तर समता, करुणा, भक्ती, मानवता आणि समाज सुधारणा यांचा मार्ग आहे. मित्रांनो, जगात भारत हा क्वचितच असा देश आहे, त्याहून महाराष्ट्र एक क्वचितच असं राज्य आहे ज्यामध्ये एवढे भक्ती साहित्यात अभंग, ओव्या आणि दार्शनिक असे कथा आहेत. मित्रांनो, वारकरी संप्रदाय आपल्याला हे शिकवते की देहापेक्षा दैवत मोठे नाहीये, धर्मापेक्षा मानवता मोठी आणि जातीपेक्षा भक्ती मोठी. संतांनी महाराष्ट्रासाठी काय केले असा प्रश्न जेव्हा उपस्थित राहतो तेव्हा मी आवर्जून सांगेल की संत ज्ञानेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये भगवद्गीतेचे मराठीमध्ये रूपांतर करून, द्विभाषीय रूपांतर करून सामान्य माणसाला आध्यात्मिकतेचा मार्ग खुला करून दिला. महाराष्ट्रामध्ये ओवी या काव्य प्रकाराचा प्रसार संत ज्ञानेश्वरांनी केला. त्याचबरोबर अमृतनाभ या ग्रंथातून तत्वज्ञान सोपे करून त्यांनी समाजाला सांगितले. संत नामदेवांनी काय केले तर अस्पृश्यतेला विरोध करून सर्वांचा देव एकच आहे असं त्यांनी सांगितले. मित्रांनो, आजही सामाजिक न्यायाचा आधार म्हणून संत चोखामेळा यांचा अभंग पाहिला जातो. संत चोखामेळा यांनी पंढरपूरच्या वारीला एक नवे रूप दिले आणि ते रूप आजतागायत तसेच आहे. हे रूप वर्षानुवर्ष वाढत आहे. सावतामाळी यांनी काय केलं तर संत सावतामाळी यांनी कृषीला पूजनीय असे स्थान दिले. कृषीची पूजा म्हणजेच देवाची पूजा असे त्यांनी अतुलनीय मानले आणि त्यालाच त्यांनी पुढे साकार केले. मित्रांनो, वंचित व शेतकरी वर्गाला शिक्षणाचा शिक्षण मिळाले पाहिजे यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यानंतर संत रामदास यांनी काय केलं तर दासबोध व मनाचे श्लोक या ग्रंथातून स्वज्ञान, तत्वज्ञान, राष्ट्रप्रेम याची शिकवण समाजाला दिली. याहून अधिक जर काय केलं असेल तर हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी वैचारिक योगदान दिले. महाराष्ट्रामध्ये अनेक मठांची स्थापना केली. मित्रांनो, हिंदू मित्रांनो हिंदू असो किंवा मुस्लिम असो, ब्राह्मण असो किंवा शूद्र असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, सर्वांना समान स्थान या महाराष्ट्रामध्ये आहे. सर्व संतांनी आपले संपूर्ण आयुष्य हे कुठल्या ना कुठल्या ना प्रकारे हे समाजासाठी दिलेले आहे. म्हणूनच मी असं सांगेल की महाराष्ट्र धर्म महाराष्ट्र धर्म हा फक्त संतांमुळे आहे. संतांनी हे फक्त शस्त्रक्रियाने योगदान दिले नाहीये तर वैचारिक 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 पद्धतीने, त्याचबरोबर कुठल्या ना कुठल्या पद्धतीने संतांनी महाराष्ट्रासाठी योगदान दिलेले आहे. इतके अतुल्य योगदान संतांनी महाराष्ट्राची महाराष्ट्रासाठी दिलेले आहे. मित्रांनो, मित्रांनो, एवढंच सांगते की संत हे असे व्यक्तिमत्व होते जे विचारांनी विचारांनी त्याचबरोबर आध्यात्मिकतेने सामाजिक समाजाला एक कुठे ना कुठेतरी काहीतरी गोष्ट शिकवत होते. समाजामध्ये ते प्रत्येक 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 मिनिटाला किंवा प्रत्येक क्षणाला ते काही ना काहीतरी शिकवत होते. समाजामध्ये संत नामदेवांनी, त्याचबरोबर संत चोखामेळा, संत संत चोखामेळा, संत निवृत्तीनाथ इत्यादी सर्व संतांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे फक्त आणि फक्त समाजासाठी अर्पण केलेलं आहे. अर्पण केलं म्हणजे फक्त त्यांनी शस्त्रक्रिया केली नाहीये, तर हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी जसं संत रामदासांनी वैचारिक योगदान दिले, तसंच प्रत्येक प्रत्येक संतांनी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने हे योगदान दिलेले आहे. महाराष्ट्रासाठी संतांनी काय केलं, यामुळे आजही पूर्ण राज्यांमध्ये महाराष्ट्र हा धर्म तटस्थ असा उभा आहे. कोणामुळे? फक्त आणि फक्त संतांच्या कामगिरीमुळे कामगिरीमुळे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सॉरी भारतामध्ये महाराष्ट्र हा राज्य तटस्थ उभा आहे, हा फक्त संतांच्या कारणामुळे. म्हणून मी असं म्हणते की महाराष्ट्र धर्म तुम्हा फक्त तुम्हा कारणे राहिला, तेही संतांमुळे. वेळेअभावी इथेच थांबते. धन्यवाद. रामकृष्ण.